पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
पुण्यातील जहांगीर हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताना अकोले येथील तरुण ओंकार भरत जाधव याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सुमारे 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. यानंतर अकोले तालुक्यात एकच खळबळ उडाली. पिंपरी चिंचवड येथील सहाय्यक पोलीस आयुक्त मुकुटलाल पाटील यांच्या सांगण्यावरून ही रक्कम ओंकार जाधव याने स्वीकारल्याचे स्पष्ट झाले आहे. यातील दुसरे आरोपी सहाय्यक पोलीस आयुक्त मुकुटलाल पाटील हे यापूर्वी अकोले पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक पदावर नियुक्तीवर होते. त्याच दरम्यान अकोल्यातून झिरो पोलीस म्हणून तत्कालीन पोलिसांना मदत करणारे दिवंगत व्यक्ती भरत जाधव यांचा अटक केलेला आरोपी हा मुलगा आहे. त्याच दरम्यान यांची ओळख झाल्याचेही स्पष्ट झाले आहे. पुणे येथील तक्रारदार अखिल भारतीय मराठा महासंघाचे युवक प्रदेशाध्यक्ष प्रसाद कोंडे देशमुख हे आहेत व त्यांनीच हे तक्रार केल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईनंतर ओंकार जाधवला अटक केल्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त मुकुटलाल पाटील यांनाही अटक करण्याची मागणी प्रसाद कोंडे देशमुख यांनी केली आहे. त्यांनी माध्यमांशी बोलताना सहाय्यक पोलीस आयुक्त मुकुटलाल पाटील यांनाही अटक करावी अशी मागणी केली असून त्यांच्याही संपत्तीची चौकशी व्हावी अशी ही मागणी प्रसाद कोंडे देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त मुकुटलाल पाटील यांना अटक होणार की काय याकडेही सर्वांचं लक्ष लागले आहे. मुकुटलाल पाटील हे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून पिंपरी चिंचवड येथे काही दिवसांपूर्वी रुजू झाले होते. सुमारे 5 लाख रुपयांची लाचेची मागणी त्यांनी ओंकार जाधव याच्या माध्यमातून प्रसाद कोंडे देशमुख यांच्याकडे केली होती. त्यातील 1 लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारतानाच ओंकार भरत जाधव याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगहात पकडले. प्रसाद कोंडे देशमुख यांनी कालच माध्यमांशी या संदर्भानं सविस्तर उलगडा केला व ही घटना व या घटनामागची सर्व सविस्तर माहितीच माध्यमांना दिली. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
नेमकं तुमची तक्रार काय होती आणि तुमच्या तक्रारीच्या अनुषंगानं अँटी करप्शन ब्युरोनं काय कारवाई केलेली आहे?
माझी तक्रार अशी होती की देवरड ACPंनी माझ्या विरोधात तक्रारी अर्ज असं सांगून मला बोलवलं होतं. गेल्यावर कळलं की माझ्या एका जागेचा मॅटर चालू आहे, त्याचा कोर्टात केस चालू आहे. कोर्टात केस चालू असताना मला साहेबांनी चौकशीला बोलवलं. मी त्यांना सांगितलं की कोर्टात केस चालू आहे, न्यायप्रविष्ट आहे, तर तुम्ही मला कसं काय बोलवलं? तर ते म्हणले, ते मला उद्धटपणे बोलले. उद्धटपणे बोलून मग त्यांनी सांगितलं माझ्या मध्यस्थीशी भेटा. मध्यस्थीकडून पैशाची ऑफर आली आणि ते म्हटले की एवढे पैसे द्या, तेवढे पैसे दिल्याच्या नंतर हा तुमचा मॅटर आम्ही सोडून आता तुमच्यावरती 420 अंतर्गत गुन्हा दाखल करू.
अशा पद्धतीचं बोलणं झालं आणि ही अशी वागणूक थोडी चुकीची दिली, त्याबद्दल मी अँटी करप्शन ऑफिसमध्ये जाऊन तक्रार दिली आणि काल अँटी करप्शन ऑफिसमध्ये तक्रार दिली होती. ACP साहेबांनी जो पाठवलेला माणूस आहे ओंकार जाधव, हा ओंकार जाधव आला आणि त्यांनी 1 लाख रुपये घेतले आणि तशी अँटी करप्शन ब्युरोने ती कारवाई केली.
काय मागणी असेल? अशा प्रकारे पोलीसवाले म्हणजे खोटं गुन्ह्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही तर मराठा महासंघाचे पदाधिकारी आहात, काय मागणी असेल?
आता माझं एवढंच म्हणणं आहे की माझं पोलीस खात्यावरती अत्यंत विश्वास आहे, पण असे काही अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांच्यामुळे पोलीस खातं बदनाम होतं. पुणे पिंपरी चिंचवडला एवढे छान आयुक्त बसलेले आहेत, एवढी छान त्यांचं कामाची पद्धत आहे, पण या अशा आयुक्तांच्यामुळे पोलीस खात्याला डाग, अशा अधिकाऱ्यांच्यामुळे पोलीस खात्याला डाग लागतो. आयुक्त साहेबांनी फक्त याची दखल घ्यावी आणि अशा अधिकाऱ्यांवरती काही ती योग्य ती कारवाई करावी.
जे मुकुटलाल पाटील आहेत यांची बेनामी संपत्ती पण आहे का, त्याच्याविषयी किंवा त्याच्या घरझडतीविषयी आपण काही मागणी केलेली आहे?
नाही, मी अजून तरी मागणी केली नाही, पण माझा विचार आहे तशी मागणी करावी म्हणून, कारण की माझ्यासारखे किती जणांना त्यांनी असं हे करून अशी प्रॉपर्टी वगैरे काय कमवली का ते बघायचे. आज मी कुठल्या तरी संघटनेचा पदाधिकारी आहे, आम्हाला जर का अशी वागणूक मिळत असेल तर सर्वसामान्यांचं काय होत असेल, त्याच्याकरता मी नक्कीच तो विचार करेल आणि पुढे त्या पद्धतीने पावलं उचलेल. धन्यवाद.